एकोप्याची परंपरा, खिरविर्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्साहात साजरी. अकोले तालुक्यातील खिरविरे गावात दरवर्षीप्रमाणे यंदाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीचा सोहळा अत्यंत उत्साहात, भक्तिभावात आणि सामूहिक एकोप्याने पार पडला. मुंबई पुणे शहरातून नोकरीनिमित्त असलेले गावकरीही आपल्या मातीच्या ओढीने या प्रसंगी गावात आले आणि एकत्र आलेल्या हातांनी पुन्हा एकदा एकतेचे दर्शन घडले. गावकऱ्यांच्या सहकार्याने केवळ जयंतीच नव्हे तर अखंड हरिनाम सप्ताह, इतर सण व सोहळे नेहमीच एकोप्याच्या भावनेतून साजरे होत असतात. या सोहळ्याचे आयोजन ग्रामीण अध्यक्ष यशवंत कोंडाजी पराड, मुंबई अध्यक्ष अमित लक्ष्मण पराड व मंडळातील पदाधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. या कार्यक्रमाचे खास आकर्षण म्हणजे महिलांचे लेझीम पथक, ज्यांनी आपल्या सादरीकरणातून सर्वांचे मन जिंकले. सल्लागार मंडळ पंडित रामभाऊ पराड, अरुण भीमराव पराड, विजय राम पराड, महेंद्र विठ्ठल पराड आणि शांताराम त्र्यंबक पराड यांचा अनुभव कार्य सहकार्य लाभलं. गावचे सरपंच गणपत डगळे यांची उपस्थिती ही या सोहळ्याचे खास आकर्षण ठरली. खिरविरे गावात प्रत्येक सण हे केवळ परंपरेचे नव्हे तर गावकऱ्यांच्या नात्यांचे आणि एकतेचे जिवंत उदाहरण ठरते आणि हाच सामाजिक समरसतेचा खरा संदेश. Akole nine न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील चासकर, अकोले.
आपणा सर्वांस जय भीम. आम्ही खिरविरे ग्रामपंचायत या गावामधून बहुजन विकास मंडळ मुंबई खिरविरे या मंडळाची एकोणीसशे एकोणसत्तेचाळीसला स्थापना झाली आणि त्या काळापासून तर आत्ताच्या काळापर्यंत आम्ही ज्या वारंवार जो पिढ्यानपिढी वारसा चालवत आला, तर आमच्या पिढीपर्यंत आम्ही हा वारसा चालवत आणलेला आहे. दोन हजार चोवीसचा महोत्सव, जयंती महोत्सव, दोन हजार पंचवीसचा जयंती महोत्सव आम्ही हा पूर्ण संयुक्त संयुक्त अशी ही जयंती आम्ही या ठिकाणी साजरी करतो. आणि या खिरविरे गावात जयंती साजरी करत असताना आम्ही सर्व कुठलाही मतभेद न बाळगता सगळे गावचे पोलीस पाटील असो, सरपंच असो, सगळे इतर सगळे मान्यवर आम्ही कार्यक्रमांना सहभागी होऊन आम्ही या कार्यक्रमाची शोभा वाढवतो. तसेच मुंबई मंडळातले कार्यकर्ते, तसेच ग्रामीण मंडळातले कार्यकर्ते, जुने जाणते ज्येष्ठ नागरिक, तसेच पाहुणे मंडळी आमच्या या कार्यक्रमाला भरभरून भरघोस यांनी गावामध्ये सामील होतात. आणि आम्ही एप्रिल मे महिन्याच्या सुट्ट्यांमध्ये ज्यावेळेस मुंबईवाले आणि ग्रामीणचे आम्ही सगळ्या सुट्टीचा अवकाश साधून आम्ही तीन तीन चार चार दिवस आम्ही विविध प्रोग्राम राबवतो. मग त्या ठिकाणी संगीत खुर्ची असेल, महिलांचे लेझिम पथकाचे कार्यक्रम असेल, पुरुषांचे लेझिम पथकाचे कार्यक्रम असेल, मानाची पैठणी कार्यक्रम असेल, क्रिकेट स्पर्धा असतील, कबड्डी स्पर्धा स्पर्धा असतील, अनेक विविध प्रस प डान्स कॉम्पिटिशन असतील, स्पर्धेमधून भाग घेऊन मुलांनी आम्ही असं मनोरंजन दोन तीन दिवस असं गाव भरगच्च आम्हाला असं वाटतं. आणि कुठलंही हे करताना आम्हाला सगळ्यांना आम्ही संगती घेऊन आम्ही ही जयंती महोत्सव आम्ही पार पाडतो. आणि एवढेच बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.
सर्वप्रथम सर्व सर्वांना माझा मानाचा जय भीम. आज खिरविरे या ठिकाणी अकोले तालुक्यातील अतिशय दुर्गम भागातील आमचं हे खिरविरे गाव, चाळीसगाव डांगणातून मोठी बाजारपेठ असलेलं आणि एकवीस बारा पठा बारा गाव पठाराचं हे मोठं बाजारपेठेचं गाव आणि तरीसुद्धा जरी प्रकाश झोतात नसलं पण तरी ह्या खिरविरे गावामध्ये एक ऐतिहासिक वारसा आहे. कारण या पराड मंडळीने भारत स्वतंत्र झाल्यानंतर बाबासाहेबांनी जो आदेश दिला, शिकवण दिली की तुम्ही शिका, संघटित व्हा आणि संघ संघर्ष करा, त्याच युक्तीप्रमाणे आमचं मंडळ स संघटित झालं. मुंबई या ठिकाणी तंबूची माडी भायखळा येथे पहिले त्याची मुहूर्तमेढ रोवली गेली. एक रुपया सभासद वर्गणीपासून सुरुवात झाली आणि आज तागायत आमचे आजोबा, पंजोबा, वडील, चुलते आणि आज आम्ही ही आमची च तिसरी चौथी पिढी आज हे काम करत आहोत. तर सांगायचा उद्देश असा की फक्त एकत्रित राहून विकास करता येतो हे गावाला दिसतं आणि ज जगाला सुद्धा दाखवता येतं, हे आमचा मूळ उद्देश आहे. आम्ही बाकी करमणुकीचे कार्यक्रम न करता आम्ही लहान मुलांचे शैक्षणिक उपक्रम असतील, सांस्कृतिक उप उपक्रम असतील ते करतो. पूर्वी पुरुष मंडळीचं लेझिम पथक होतं. आज आमच्या महिलांनी यावर्षी स्वतः सहभाग घेऊन म महिलांचंसुद्धा लेझिम पथक सुरू केलेलं आहे. त्यानंतर माननीय माजी मंत्री दादासाहेब रुपवते हे देखील आमच्याच गावचे जावई, त्यांनी देखील आमच्या गावावर भरघोस असं प्रेम केलं. त्या त्यांच्या काळामध्ये गोविंदराव आदिक असतील, माजी मंत्री मधुकररावजी पिचड साहेब असतील, यांनी देखील आमच्या गावावर विशेष लक्ष दिलं. दिवंगत नेते अशोकराव भांगरे असतील, त्यांनी देखील आम्हाला सभामंडप असेल असे वस्तीवरती नितांत प्रेम करणारे जुने लोक होते. आजही लोक पराड मंडळीला मानतात, तालुक्यामध्ये नाव आहे. फक्त सांगायचा उद्देश असाच की ह्या आमचं संपूर्ण जाती ज गा गाव आहे, म्हणजे येथे एक जातीचा समाज नाही, तरीसुद्धा आम्ही वीर राघोजी भांगरे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, राजर्षी शाहू महाराज या सर्वांची एकत्रित संयुक्तरित्या जयंती आम्ही या मे महिन्यात सुट्टीचं औचित्य साधून साजरी करतो. मुंबई असतील, मुंबईकर असतील, गाव ग्रामीण सदस्य असतील आणि सर्व गावाचा उदंड प्रतिसाद आम्हाला भेटतो. आम्ही लोकवर्गणीतून हे करतो, कुठलाही आपण देणगी बाहेरून घेत नाही, फक्त सभासदांच्या वर्गणीतून हा कार्यक्रम आपण साजरा करत आहोत आणि ही परंपरा आम्ही चालवण्याचा प्रयत्न करत आहोत. धन्यवाद.
अनेक वर्षापासून बहुजन विकास मंडळ हे नाव स्थापन करून गेल्या पिढीनपिढी चार पिढ्याची असणारं हे मंडळ आजपर्यंत आम्ही तरुण पिढीनं हे जोपासलं. जोपासतानाही ते आम्ही एकत्रही कुठलाही भेदभाव न करता वडीलपार्जित ही जी परंपरा आहे ही जयंती संयुक्त साजरी करायची. यापूर्वी आमच्याच वाडवडिलांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पहिलाच पुतळा खिरविऱ्यासारख्या ठिकाणी दुर्गम भागात बसवला आणि अशा अकोला तालुक्यात प्रतिसाद आम्हाला भेटला. ते तेच कार्य आम्ही धरून आज सर्व लहान मोठे असल, कारण या गावचे सरपंच उपस्थित असतील, ह्या अनेक कुठलीही प्रकारची बाहेरची देणगी न घेता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा मुंबईवरून इथं आणून पाच लाख रुपये खर्च करून असा हा कार्यक्रम राबवतो आम्ही. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
जय भीम. आज आपण या ठिकाणी अ, संयुक्त जयंती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, गौतम बुद्ध, अ, शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, राघोजी भांगरे अशी एकत्रित जयंती आपण सालाबादाप्रमाणे दरवर्षी सादर करतो. ही जयंती सादर करताना कुठल्याही प्रकारचं या जयंतीला, या उत्सवाला गावात किंवा गावाच्या बाहेरून कुठलंही गालबोट कधीही लागल्या जात नाही आणि अतिशय आनंदात आणि सुखासमाधानात प्रत्येक वर्षी हा कार्यक्रम खेळीमेळीच्या वातावरणात कुठल्याही प्रकारचं जातीवाद किंवा विवाद कुठल्याही प्रकारचा न होता आमच्या गावातील यात्रा असेल, सप्ताह असेल, तशीच ही जयंती सगळ्यांनी मिळून आम्ही सालाबादाप्रमाणे दरवर्षी साजरी करतो.
तीच लहान थोर बंधूंनो, सालाबादप्रमाणे आजची ही जयंती संपूर्ण गावामधून मिरवणूक काढण्यात आली. बैलगाडीने पुतळा सजवला, सजावट केली. संपूर्ण गावातून मिरवणूक काढली. लेझिम पथक, नाचणारे डॅन्स मुलं, महिला मंडळ सगळ्यांनी गोळ्यामेळ्याने जयंतीचा कार्यक्रम पार पडला. तेव्हा माझ्या मंडळाच्या वतीने व माझ्या कुटुंबाच्या वतीने मी सग सगळ्या मंडळाला व महिलांना शुभेच्छा देतो आणि इथे थांबतो. जय भीम, जय बुद्ध.
H K style, H K style.
अशा अनेक महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Akole nine news चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा.